काल अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आल। हो हा। हो हा। मा पाशे, पाशे आला आणि त्यावेळी मी बकरी कात्रत होतो आमच्या सुलत्यांची बकरी कात्रायला चालू होती आणि मी खानात होतो आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांना सांगली अरे भाई साडेपाचशे पाचशे एकावन रँक आला तुझा रिझल्ट लागणार होता याची कल्पना होती पण मग ला लागतोय का बावीस लागतो त्याबद्दल काय माहित नव्हतं पण मग लागून गेला इव्हेंच्युअली तर मग तेच होते की यार की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला हे खूप भारी मला खूप क्षण जाताना राधिका ब्रिजच्या समोरून मला फोन चोरला गेला हाताने काढून घेऊन गेले ऍक्च्युली आता एक गोष्ट म्हणजे मी घरी आज आईवडणार तादान सांगितलेलं नाही रे त्यांना एवढं सांगितलं मला फोन बंद पडलाय आता गेल्यावर कोण तू पोलीस स्टेशनला गेलो कोण काय झालं होतं म्हणजे सुरुवातीला गेल्यानंतर त्यांनी तर आम्हाला काय म्हणजे भावच नाही दिला मला काय आम्ही म्हणजे नॉर्मल सिच्युएशन मला मला आता ह्या पोलिसांना सांगायचंय की तुम्ही ज्याची तक्रार घेतली नाही ना तो आता आय पी एस अधिकारी झालाय लक्षात